नमस्कार, आपण बघत आहात Bhiwapur Times, सर्वसामान्यांचा साथीदार. भिवापूरच्या प्रसिद्ध आणि ऐतिहासिक भीमादेवी मंदिराच्या प्रांगणात भव्य आनंद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. भीमादेवी मंदिराच्या या परिसरात आज आनंदाला उधाण आले. निमित्त आहे आनंद मेळाव्याचे. या मेळाव्यामध्ये भिवापूर आणि आजूबाजूच्या गावांमधील नागरिकांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. अनेक वर्षाची परंपरा असलेला हा मेळावा म्हणजे सर्वांसाठी एक आनंदाची पर्वणीच असते. आनंद मेळाव्याचे मुख्य आकर्षण म्हणजे इथले विविध स्टॉल. इथल्या खाद्यपदार्थाची तर चंगळच असते. गरमागरम भजी, समोसे, वडे आणि खमंग ढोकळा, इडली, वडापाव, दाबेली, चाटपापडी, लस्सी, श्रीखंड अशा अनेक पदार्थाचा आस्वाद घेण्यासाठी खवय्यांनी मोठी गर्दी केली होती. इथे छोट्या मुलांसाठी प्रश्नमंजुषा सुद्धा ठेवण्यात आली होती, जिथे मुलांना प्रश्न विचारून बरोबर उत्तर दिल्या जाणाऱ्या मुलाला मेळाव्याचे कुपन व गिफ्ट देखील देण्यात येत होते. नागरिकांनी या आनंद मेळाव्यात मनसोक्त आस्वाद घेतला.
हात वर केली, त्या प्रश्नाचं उत्तर नाही मिळालं. भिवापूर पंचायत समितीच्या पहिल्या महिला सभापती कोण? दुसऱ्या धड्याचं नाव सांग. दुसरा लेसन.
ए थांब ग.
दुसरा लेसन काय आहे मराठीच्या बुक्समध्ये? दुसरं, अरे मी त्यांना विचारत आहोत, त्यांनी त्याचं उत्तर द्यायचं आहे.
नाव सांग. मराठीच्या बुकमध्ये.
तालुक्यातील महत्त्वाच्या घटनांसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.